आईबाप खूप मेहनतीनं कमवतात व स्वतःच्या पोटाला दावं बांधतात, रात्रंदिवस काबाड कष्ट करतात. कशासाठी? की पुढं माझ्या लेकरा बाळाला होईल, पुढं माझ्या लेकरा बाळाला होईल. मग लेकरा बाळ मोठे होतेत, लग्न होतेत आणि लग्न झाल्यानंतर आईबापानं जी कमवलेली प्रॉपर्टी आहे ना, त्या काकरी काकरीसाठी सुद्धा भांडतात. ती बी आईबापाच्या डोळेसमोर. आईबाप सोडवायला गेले तर आईबापाला शिवीगाळ करतात. पण त्यांना एवढी बी अक्कल नाही की तुम्ही भांडताय कशासाठी? जमिनीच्या काकरीसाठी. मरताना सगळं इथूनच ठेवून जायचंय. आणि ज्या काकरीसाठी भांडताय ती काकरी कुणाला देणार आहेत तुम्ही? तुमच्या पोराबाळाला ना. तुम्हाला ही तरी विश्वास आहे का की तुमचे पोरबाळ उद्या तुम्हाला सांभाळतील? नाही. ज्या भावाला हानमार करून, भांडणं तंटे करून तुम्ही जी जमिनीची काकरी काकरी घ्यायला बघताय ना, ती काकरी कुणासाठी घ्यायला बघताय? तुमच्या पोरांबाळासाठी. पण तुमचे पोरं बाळ उद्या तुम्हाला सांभाळतील ही गॅरंटी आहे का? नाही ना. मग कमीत कमी तुमच्या भावानं लहानपणी तुमच्यासाठी थोडं तरी काही केलेलं असतं ह्याची तरी जाणीव ठेवा. तुमच्या बायका ह्या बाहेरून आलेल्या असतात, त्यांना ह्याची जाणीव नसती की आपले नवरे किती प्रेमानं राहिलेत पहिलं. पण तुम्हाला तर माहीत असतं ना की तुम्ही किती प्रेमानं राहिलेले आहेत. आणि जी प्रॉपर्टी तुम्ही कमवायलेत, ज्याच्या हवाली करणार आहेत, ते प्रॉपर्टीसाठी आत्ता जसं तुम्ही भांडताय ना, उद्या तसं तेही त्याच प्रॉपर्टीसाठी भांडणार आहेत. आणि त्यावेळेला तुम्हाला मग तुमच्या आईची, बापाची, भावाची किंमत कळेल. पण त्यावेळेला वेळ निघून गेलेली असते. म्हणून वेळीच सावध व्हा. एक काकरीसाठी आणि दोन काकरीसाठी भावाभावात भांडणं खेळण्यापेक्षा ना एक विचार करा की अरे बाबा, आपण ज्या काकरीसाठी भांडणं खेळतोय ती काकरीसाठी उद्या हीच दृश्य बघून आपले पोरं पण असंच वागणार आहेत. ही गोष्ट, कारण जे पेराल तेच उगवतं.